नाही द्या, लक्ष द्या, लक्ष द्या शेतकरी बांधव.
हे बाडबांधणीचं मशीन आहे. ऊस, मका, ज्वारी, बाजरी, आंतरपीक सगळ्यात काम करत. त्याला तीन फण आहेत. पाच आहे, वन साइड लेझर आहे, सगळे अवजार या मशीनला लागले जातात. चेनीला ऍडजस्टमेंट सिस्टीम आहे, हँडल वर खाली करता येते. सगळं फोल्डेबल मशीन आहे. मी चालू करून बी दाखवतो तुम्हाला. वेडणीमध्ये याचं मॅन्युफॅक्चरिंग आहे.
वेडणी कुठं?
वेडणे आदलिंगे वस्ती असू रोड, राजा रोडला.
बरं बरं, राजा रोडला.
पूर्ण मशीन आपण इथे बनवतो.
ते आपलं.
मागच्या आपण बाजूला बघू शकता, हे जगातील प्रसिद्ध आणि बुटकी अशी म्हैस आपण पाहू शकता. तर या ठिकाणी अं, आपल्या बा मागच्या बाजूस अं, एकदम छोटी अं, दोन फूट नऊ इंच असणारी ही म्हैस आहे. तर अं, ही म्हैस आपण आज पाहण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे आणि त्याची माहिती देखील आपण घेणार आहोत. तर चला घेऊ.
नमस्कार, मी अनिकेत त्रिंबक बोराटे, राहणार मलवडी, तालुका माण, जिल्हा सातारा. तर आत्ताच आपल्या राधाने एक जागतिक विश्व विक्रम नोंदवला होता. त्यामध्ये तिची जगातील सर्वात बुटकी म्हैस असे Guinness Book of World Record झालेला आहे. आता राधाचे वैशिष्ट्य म्हणजे तिची उंची तिची उंची दोन फूट आठ इंच, तिचे वजन तीनशे चौदा किलो. त्याचबरोबर आता राधा साडेतीन वर्ष झालेली आहे. राधाचे विशेष म्हणजे आतापर्यंत आपल्या राधानं एक पंधरा कृषी प्रदर्शने केली. त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये तसेच महाराष्ट्र बाहेर कर्नाटक या ठिकाणी आपल्या जाण्याची संधी भेटली. त्यानंतर विशेष म्हणजे ह्या उंचीचे राधा कुठं नसल्यामुळे आपल्या गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड भेटलं. राधा ही आपला फक्त महाराष्ट्रामध्येच मर्यादित राहील नाही, तर तिची आता ख्याती भरपूर अख्ख्या जगभर पसरलेली आहे. आता एका वर्षानंतर आमच्या वडिलांना लक्षात आलं की तिची उंची वाढत नाही. त्यामुळे आमच्या वडिलांना असे स्वप्न होतं की तिनं कुठल्या तरी कृषी प्रदर्शनामध्ये जाण्याची संधी भेटावी. त्यासाठी मी फार सुरुवातीला वेगवेगळ्या ठिकाणी संधी शोधत होतो. सुरुवातीला आम्हाला आम्ही आम्हाला कोणी प्रसाद दिला नाही. त्यामुळे आम्ही त्यानंतर आम्हाला सोमनाथ शेट्टी साहेब यांनी स- सोलापूर या ठिकाणी आपल्याला कृषी प्रदर्शनाची संधी दिली. त्या संधीत जो आपला जो दावा होता जगातील सर्वात बुटकी म्हैस, त्यासाठी आपण सुरुवातीला पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी तिचे इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड मध्ये देशातील सर्वात छोटी म्हैस असे रेकॉर्ड आले. त्यानंतर परभणी विद्यापीठातील कृषी प्रदर्शनानंतर आपण तिला गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड मध्ये नोंद करण्याची ठरवली. त्यासाठी मी ऑनलाईन ऍप्लिकेशन केले. त्यानंतर आपल्याला एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी त्यांचे रेकॉर्डसाठी कन्फर्मेशन आले. त्यासाठी आपले जे रेकॉर्ड डॉक्युमेंट आणि इन्स्पेक्शन डॉक्टर शरद थोरात, पशुसंवर्धन अधिकारी, माण तालुका यांच्या मार्फत आपण ते इन्स्पेक्शन आणि जे रेकॉर्ड डॉक्युमेंट लागतात ते वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अपलोड केली. त्यानंतर आपल्याला अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी देशातील सर्वात छोटी म्हैस असे गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड सक्सेसफुल भेटले. त्यानंतर आता राधाची खुराक, राधाला खुराकामध्ये आम्ही शेंगदाणा पेंड, मकाचा भुसा, गव्हाचं पीठ देतो. त्याचबरोबर तिचं आता पुढच्या महिन्यात महापशु महापशुधन एक्सपो जो पर्यावरण त्या ठिकाणी होणार आहे, त्यामध्ये ती महाराष्ट्राकडून एक खास आकर्षण म्हणून सर्व सर्वांपुढे तिचं म्हणजे ते प्रदर्शन होणार आहे. त्यानंतर ज्या पहिल्या प्रदर्शन राधाला एक पाच लाखाची मागणी झाली होती, त्यानंतर आतापर्यंत एक वर्ल्ड रेकॉर्डच्या अगोदर पंचवीस लाख आणि त्यानंतर आता त्याला पंच्याहत्तर लाख रुपयाची मागणी झालेली आहे. पण आमच्या वडिलांची घरची लक्ष्मी असल्यामुळे आम्ही तिला विकणार नाही. त्याचबरोबर ज्या आपल्याला तिचं एक इंटरनॅशनल ठिकाणी भारताच्या कडून युनिक पीस सादर करण्याची संधी भेटणार आहे, तिचं आपण लवकरच सोनं करू. धन्यवाद.
सांगा खरंच.
माझं नाव रामलिंग दत्तात्रय झिरपे, राहणार सोनगाव, तालुका बारामती, जिल्हा पुणे. हा कोंबडा जन्मजात आंधळा असून एक वर्षाचा आहे. इतर कोंबड्यांच्या तुलनेत ह्याला न इतर कोंबड्यांना आठ नखे असतात, ह्याला दहा नखे आहेत. आणि हो, हा पूर्णपणे आंधळा असल्यामुळे हे खास त्याचं वैशिष्ट्य आहे.
अं, माणसांबरोबर वागताना कसं वागतो किंवा काय, म्हणजे त्रास वगैरे काय?
अ- अजिबात त्रास वगैरे काही देत नाही. सकाळी बोलवलं की म्हणजे खायला हे येतो आणि हे होतो.
तुम्हाला कधी कळलं आंध्रा आंधळा आहे?
लहानपणीच कळालं. हा, च- च- कशाला येऊन असा द- ठेस करायचा, अं, हे व्हायचा, बादली दुधाची ठेवलेली तिला जाऊन धडकायचा किंवा गाय गायांच्या गोट्यात मोठा झालेला आहे, लहान मोठा झालाय तो गोट्यात हे केला.
चालत नव्हता असा, पळत नव्हता.
मुक्त गोठा आहे माझ्याकडे, तिथं अं, मुक्त गोट्यात अं, संपूर्ण मोकळाच असतो.
दहा मिनिट. त्याच्या पायाबद्दल पण थोडीशी माहिती द्या.
हं. तर ते पायाला दहा नक्या, ह्या पायाला दोन्ही पायाला पाच पाच नक्या आहेत, असे दहा नक्या दहा नका आहेत.
नख्यांबद्दल त्याची माहिती द्या.
इतर कोंबड्यांना पाच आठच असतात, चार चार, ह्याला दहा आहेत.
धन्यवाद.